देशाच्या महामहिम राष्ट्रपती महोदया उदगीरला त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचा कार्यक्रम सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी नांदेडहून हेलिकॉप्टरनी त्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी येतील आणि हेलिपॅडवर उतरल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी होईल आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय त्या ठिकाणी असतील, राज्याचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब त्या ठिकाणी असतील, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय माननीय अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री असतील, आदिती तटकरे मॅडम असतील किंवा जिल्ह्यातले सर्व खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतील. तिथून त्या जगाला शांतीचे संदेश देणारा तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्धविहाराचं लोकार्पण सोहळ्याला त्या जातील. लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होईल, त्याही ठिकाणी बुद्धवंदना होईल आणि शांतीला, देशाला शांततेमध्ये हा देश राहिला पाहिजे त्यासाठी सुद्धा तिथं बुद्ध भिक्खूच्या वतीनं राष्ट्रपती महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रार्थना होईल. तो कार्यक्रम झाल्यानंतर उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं महिला सशक्तीकरण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि शासन आपल्या दारी हे तिन्ही कार्यक्रम मोठ्या महिलांच्या संख्येच्या उपस्थितीमध्ये, राष्ट्रपती महोदयाच्या उपस्थितीमध्ये काही लाभधारकांना त्या ठिकाणी लाभसुद्धा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि म्हणून जवळजवळ त्याही कार्यक्रमाला 50 ते 60 हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील सर्व जनतेला आव्हान करतो की या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आपण त्या ठिकाणी व्हावं अशी नम्र आव्हान या ठिकाणी मी तुम्हाला करतो.
Okay, thank you. हो, या खाली वर.